आवराय गेला पंधरा दिवसात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी, राम बायोटेक जळगाव. आज शहाद्यामध्ये एक्झिबिशनला आपला स्टॉल लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाहू शकता केळी पपईचे रोप आहे. पपई हा आपला एकदम प्रॉपर हार्डनिंग केलेलं रोप असतं आणि हा हे जे रोप आहे हे आपण बीडी पेपरमध्ये बनवलेलं आहे, म्हणजे बायोडिग्रेडेबल ह्याला म्हटलं जातं पेपरला. हा लगभग तीस ते पस्तीस दिवसामध्ये हा डिझॉल्व होत असतो आणि आपण जनरली जे आहे पपईचे रोप जे आहे ते पस्तीस ते चाळीस दिवसाचं प्लॅ बनाण्याचं प्लांट आपण पाहू शकता.
कोणती चालते काही वांधा नाही. कोणती काही वांधा.
आपण आठ कॅव्हिटीमध्ये बनाण्याचे प्लांट बनवलेले आहेत. अतिशय सुंदर क्वालिटी आहे आणि येणारे जे प्रोडक्शन पण असतं ते पण अतिशय छान येतं. म्हणजे घड वगैरे म्हटलं त्याचा किपिंग क्वालिटी वगैरे छान असते. आणि तसेच कंपनीबद्दल कधी बोलायचं म्हटलं तर कंपनी राम बायोटेक कंपनी जी आहे हे लगभग साठ एकर एकरचा कॅम्पस आहे. एकाच छताखाली सर्व तुम्हाला केळी, पपई, टरबूज, खरबूज सर्व रोपं मिळतील. तसेच म्हणजे स्वतःच कोकोपीट पण स्वतःच मॅन्युफॅक्चर आहे, तसेच ट्रेचं पण स्वतःच मॅन्युफॅक्चर आहे कंपनी. त्यामुळे एकाच ठिकाणी आपल्याला सर्व काही पाहायला मिळेल. तसेच आमचे नंदुरबार जिल्ह्यातील अधि अधिकृत डीलर जे आहेत श्री मुकुंदभाई यांच्याकडे आपली डीलरशिप दिलेली आहे. नंदुरबार परिसर पूर्ण मुकुंदभाई सांभाळत असतात.
सर नमस्कार. सर, आ- आमच्या कंपनीचं वैशिष्ट्य म्हणजे आमची दिलेले वचन हे पाळतो. की या श- केळी या प- पिकामध्ये ज्या लोकांच्या ओरड आहेत की केळीचं रोप हे वेळेवर भेटत नाही, पण आमची एकमेव अशी कंपनी आहे की ती आम्ही एक दिवसही मागं पुढं करत नाही. शेतकऱ्यांनी ज्या तारीख दिलेली आहे त्या तारखेला आम्ही वेळेवर रोप पोहोचवतो. हे आमच्या कंपनीचं प्रमुख वैशिष्ट्य आहे.
त्याच्यानंतर पपई संदर्भात कधी म्हटलं शेतकरी बांधवांनो, पपईमध्ये भरपूर पपईमध्ये भरपूर तक्रारी येत असतात की जसं की भेसळ बियाणं येते बुवा, त्याच्यानंतर पंधरा नंबरचे बियाणं मिक्स होत असतं. तर आपले राम बायोटेक कंपनीमध्ये hundred and hundred one percent तुम्हाला ओरिजिनल सेवन एट सिक्सच तुम्हाला बियाण्यातील रोपं मिळतील. तसेच आपल्या मराठीमध्ये म्हण आहे शेतकरी बांधवांनो, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमती. म्हणजेच तुम्हाला कधी योग्य आणि सशक्त रोपं घ्यायचे असेल असतील तर अवश्य राम बायोटेकला भेट द्या, नाहीतर राम बायोटेकची जे अधिकृत विक्रेते असतात त्यांच्याकडे बुकिंग करावं किंवा मी संदीप चौधरी, मी नंदुरबारला असतो, माझ्याकडेही बुकिंग केलं तरी चालेल. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस सत्तेचाळीस चौसष्ट बावन्न या नंबरवरती संपर्क करा. आपल्याला सर्व्हिस सोयीसुविधा आपल्याला मिळतील. धन्यवाद.